Shivsena Eknath Shinde गटाचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले हे सोलापूर दौऱ्यावर असून त्यांनी दुपारी 12:30च्या सुमारास जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या 7 रस्ता येथील कार्यालयाला भेट देऊन सत्कार स्वीकारला. यावेळी बराच वेळ पत्रकार परिषद चालली. भरत गोगावले यांच्या स्वागतासाठी इतर पदाधिकारी शासकीय विश्रामगृहावर थांबून होते. बराच वेळ झाले ते शासकीय विश्रामगृहावर येत नाहीत म्हणून माजी शहर प्रमुख मनोज शेजवाळ हे काळजे यांच्या कार्यालयाकडे आले असता आत आल्यानंतर एवढा वेळ का असे त्यांनी विचारले असता दौरा हा वेळेनुसार सुरू असल्याचे काळजे यांनी सांगितले. पण यावेळी पुन्हा वेळ लागत असल्याने शेजवाळ यांनी काळजे यांच्यावर हात उगारला. त्यामुळे या ठिकाणी गोंधळ उडाला. मंत्री गोगावले यांनी मध्यस्थी करत या दोन्ही नेत्यांमधील भांडणे सोडवली, अन्यथा या ठिकाणी मोठा वाद झाला असता. शिवसेनेमधील गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचे दिसून आलं आहे. शिवसेना शिंदे गटात गटातटाचे राजकारण गेल्या अनेक दिवसापासून पाहायला मिळत आहे. सर्व पदाधिकारी हे वेगवेगळ्या दिशेला काम करत असल्याचे पाहायला मिळत आहे.
2 वाजता बरोबर टायमिंग नुसार दौरा आहे. दौरा नाही, दौऱ्यात जे लिहिलंय ते आता चालू आहे.
चला या रे,
दौऱ्यात जे लिहिलंय त्या टायमिंग नुसार चालू आहे.
बाकी नाही कुठे. आपण इथं कुठे गेलो?
सगळं दिलं मेसेज.
ए चला या लवकर, आम्ही निघतो आता.
दोन दिवस आधी. दिलं नाही.
दादागिरी आहे का माझ्यावर? अरे, मला ढकलली. कशासाठी ढकलली? मी उभारलो ना मग इथं. अरे, माझ्याशी काय?